हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावो, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदरशा ब्लॉगला सुरुवात सुद्धा करते. तर आता घरातलं काम आवरलंय मगाशीच. काकूंचा फोन आला होता, मुळे काकू, जसं की तुम्हाला माहीत असेल, बहुतेक जणांना माहीत असेल, बऱ्याच व्हिडिओमध्ये मी त्यांचा उल्लेख सुद्धा केलेला आहे आणि दाखवलं सुद्धा आहे एक दोन व्हिडिओमध्ये. तर समोर राहतात आमच्या आणि त्यांनी नाश्त्यासाठी बोलवलेलं आणि सकाळी मी पोहे
आणि तुम्हाला आवाज बी येत असेल बॅटबॉल खेळताना.
आरू बॅट बॉल खेळतोय. तर सकाळी मी पोहे केले होते नाश्त्याला, मग पोहे वगैरे खाल्लेले आणि मग काकूंनी नाश्त्याला बोलवलं परत. मग आत्ता गेलेलो आम्ही, काहीतरी दोन वाजता गेलो होतो, म्हणजे इडली सांबार खायला त्यांनी बोलवलेलं, त्यांनी लवकर बोलवलेलं, पण म्हटलं नाश्ता वगैरे केला आहे आम्ही. मग त्या म्हटलं मग दुपारी या, तर मग आत्ताच तिकडे जाऊन आलो. आणि आरू आणि अद्वैत खेळतोय बॅट बॉल.
मी तर पाच केलं, असं पाच केलं पाहिजे तिकडं चांगली थोडी.
हम्म आणि आत्ताच अद्वैतचं रडून झालंय, हो ना आदू? अद्वैतचं आता रडून झालंय कारण की दादानी बॅट मारली. हा कशी मारली? ढुशूम अशी केलं ना तुला?
असं असं.
बापरे, अशी मारली का? ढुशूम मारली का? आणि खाली ताई आराम वगैरे करत असतात आणि ही दोन्ही मुलं आहेत ना दिवसभर असं खेळतात त्या बॅटनी. हा आरू,
हा.
आता काकी झोपणार आहे, त्याच्यामुळे आता तू ते ठेव. ए मम्मा काय सांगते, इकडे ये, इकडे मी काय सांगते ऐक. आता काकी झोपणार आहे की नाही? हा मग आता थोडा वेळ आराम करायचा तू पण. मग ह्याच्या आवाजाने काकीला झोप येत नाही बा.
मग काय करतो माहिती आहे?
हे बघ असा पळतो ना तू लई जोर जोरात. नको चल आता आपण झोपूया. आरुणी ना सगळा होमवर्क पण केला स्कूलचा. आज सुट्टी होती त्याला, काल जो दिलेला होता तो होमवर्क केला, परत एक्स्ट्राचा पण केलाय आज खूप दिवसांनंतर, त्यामुळे मला पण बरं वाटतंय. आणि आता त्यांना म्हटलं आता जरा वेळ झोपा, मग नंतर ना उठल्यावरती परत थोडीशी रिव्हिजन करूया.
काय?
आता झोप, मग परत उठल्यावर अभ्यास करायचा थोडासा. हम्म आता झोपतो म्हणा मी, चला बाय करा, बाय कर, बाय. चला आधुडी आहे ना माझ्यापाशी उभी राहिली आणि सारखा लिंबू मागत होता आणि मी त्याला सांगितलं आधू ते खाण्याची गोष्ट नाहीये. अरे आणि दिसलाच नाही आधू. त्याला मी सांगते आधू ते खायचं नाहीये, पण अद्वैत काही ऐकत नाही. खायचे तुला अजून ते खा, तरी पण खातोय बघितलं. <laughs> कसं आहे, आवडलं? आ अरे खा खा अजून. तर चालेल, चला आता स्वयंपाकाला लागलीये आणि उशीर होईल म्हणून मग म्हटलं चला लवकरच करून घेऊया स्वयंपाक, म्हणजे कसं पटपट आवरून मी पण मोकळी आणि मग अद्वैत पण खेळायला, हो ना. दे इथं, बाद झालं, चल. आरूला आवडते का रे आरू चहा खारी? हम्म. आणि इथे कपडे आणून ठेवली आहेत बाहेर ना, आता घड्या घालायच्या चहा पिऊन झाल्यावरती. भरपूर कपडे आहेत आणि मेन मला सगळ्यात जास्त कंटाळा ह्याच गोष्टीचा येतो, बाहेरनं आणलेली कपडे घड्या करून नीट ठेवून देणं. आणि काय होतं, एकदा घड्या विस्कडल्या की मग सगळं कपाट खराब होतं, त्यामुळे मग व्यवस्थित घड्या करूनच ठेवायला लागतात रोजचे कपडे. आणि धुवायचा पण एवढा कंटाळा येत नाही, वाळत घालायचा पण येत नाही, पण मेन घड्या घालायचा खूप कंटाळा येतो. पण ते काम करावंच लागतं, नाही केलं तर मग कोण करणार असं होतं. काय हम्म, त्याला पण खायचा खायचं असतं, त्याला पण चहा आणि खारी, पण मी त्याला आताच दूध दिले त्यामुळे मी त्याला देत नाही. आणि मग त्याला मध्ये मध्ये एखादा घास चारते.
मग नाही आवडत
हा आरू लगेच करतोय शी मला नाही आवडत दूध.
मला आवडत.
पहिले तू पण प्यायचा दूधच, पण आता तुला सवय लागली लई चहाची. थांब जरा, देणार तुला, थांब. बाय कर, बाय, हाय करा सगळ्यांना. बस बस बस, हाय करा आदू सगळ्यांना. हाय, कसे आहेत सगळे? हॅलो,
हॅलो.
फ्लँकीस दे. हम्म वेडा आदू. आणि तिकडे मागे टीव्ही चालू आहे वरती, ज्याला की काही सुद्धा लावलेलं नाहीये, ते सेटअप बॉक्सचं चॅनल असतं ना तेच चालू आहे. आणि आदूला कधी कधी ते पण खूप आवडतं, कारण की त्याच्यामध्ये सारखा असा आवाज असतो ना जोरात. बरं चला आता चहा पिऊन घेते, नाही तर हा माझा चहा सांडेल सगळा. आता कपड्यांच्या घड्या घालायला बसलीये आणि खूप वेळ लागतो आणि खूप किचकट काम आहे खरं तर हे घड्या घालून व्यवस्थित ठेवणं, पण वेळ जातो, पण काय होतं नीटनेटकेपणा राहतो त्यामुळे.
आणि कपाट सारखं सारखं आवरावं लागत नाही मला. माझं कपाट तर दोन दोन तीन तीन महिने म्हटलं तरी मी आवरत नाही, कारण की मी व्यवस्थित ठेवते. मुलांचं आधीमध्ये थोडंसं हे करावं लागतं. आणि यांचं कपाट किती पण आवरा पण ते काही राहतच नाही, दोन तीन दोन ते तीन दिवस पण नाही राहत. मग मी फक्त घड्या करून ठेवते, मग जसं असेल तसं असेल. स्वयंपाक व्हायचा आहे अजून. आणि आज बहुतेक ठिकाणी फुरमूर केला जातो, तुम्ही पण केलाय की नाही ते सांगा. आमच्याकडे इथे नाही करत पण गावी करतात. हा अद्वैत नाचतोय खाली, पण तो तुम्हाला दिसत नाहीये, तो फोनच्या जवळ नाचतोय एकदम. आणि आरू गाडी गाडी खेळतोय. मी शनिवार
मम्मी हे काय आहे?
ट्रॉफी आहे बाळा,
मग मला बी कशी मिळणार स्कूलमध्ये?
तुला पण मिळणार ना. आरूला ट्रॉफी पाहिजे. हे तुला माहिती आहे का कशी मिळती? आपण खूप अभ्यास केला ना मग तुला पाहिजे ना, मग त्यासाठी काय करावं लागणार माहिती का? हम्म स्टडी करावं लागणार तुला खूप. तू करतच नाही, तू नुसतंच खेळतो, मग कशी मिळणार? हम्म
मिळणार.
हा आरू, तू स्टडी करतच नाही, मग कशी मिळणार तुला?
हा हा
आरूला ट्रॉफी पाहिजे. आणि त्यांनी मागे पण मला हा एकदा प्रश्न विचारलेला की मम्मा हे काय, त्याला मी सांगितलं तेव्हा पण की अरे ही ट्रॉफी आहे, मग ही आपल्याकडे कशी काय आली?
आ.
मी म्हटलं अरे मला मिळाली होती, मी बारावीमध्ये होते त्यावेळेस. तर म्हटलं हो का मम्मा, मग मला कधी मिळणार, मी पण स्कूलमध्ये जातो ना.
मम्मा
मग म्हटलं तू खूप हुशार झाला की मग तुला मिळणार हो ना आरू.
आ.
हम्म ग्राउंडमध्ये मिळणार किंवा मग अजून कशात तरी मिळणार. मी आमच्या कॉलेजमध्ये
इथे पण मिळणार,
हम्म आमच्या कॉलेजमध्ये मी तिसरी आली होते तेव्हा मला मिळाली होती बारावीला. अय आणि हा गेला स्टँड ओढाय. हा आरूचं सांगत होते तर तर त्या त्यांनी पण त्यावेळेस पण मला विचारलेलं की मम्मा ही ट्रॉफी तुला कशी काय मग कशी काय दिली त्यांनी वगैरे असं तसं तो मला विचारत होता. मग मी त्याला सांगितलं की नाही का खूप आपण अभ्यास केला ना आरू की मग मिळते असं तसं मी त्याला सांगितलेलं. हो मग मी पण करणार, रोज अभ्यास करणार. आरूने एक एकच दिवस मला वाटतं हा एकच दिवस तेवढा अभ्यास केला की जसं मला हवाय तसा, आणि त्यानंतर ना आरूने काही केलंच नाही. हो ना आरू? मग फक्त आरू हे करायला लागला टीचर जेवढा
आज गुब्बाई सारखं लाट होतं बारला बी, गुब्बाई सारखं लाट होतं बारला बी.
हा हा मग गुड बॉय सारखा तो राहत होता आणि मग मी त्याला मारलं पण नाही असं सांगतोय तो आदुडी.
आणि हे बघ केसा करतो.
पण प्रत्येक पालकांना वाटत असतं की आपल्या मुलांना अशी ट्रॉफी मिळावी. तसंच मला पण वाटतं आरूने कशामध्ये तरी काहीतरी चांगलं करावं आणि आरूला ट्रॉफी मिळावी. ठीक आहे, येईल तो पण दिवस येईल, जास्त लांब नाहीये. आणि आरू आता चांगला अभ्यास करतोय हो ना आरू? हां तर ठीक आहे, चला चालेल. मग आजचा हा छोटासा ब्लॉग मी इथेच संपवते, कारण की संध्याकाळी काही मग जेवण वगैरे होणार आणि मग आणि इथे दिवसभर अशी मस्ती चालू असते जी हे येईपर्यंत अजून कंटिन्यू राहणार. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि माझ्या अंदाजे मी एक व्हिडिओ आज शूट केला आहे म्हणजे दुपारी, तो जास्त इम्पॉर्टंट आहे मला असं वाटतंय, त्यामुळे मग मी तो आधी टाकेल, म्हणजे उद्या तो व्हिडिओ टाकेल मी. आणि हा व्हिडिओ मग आपला परवा येईल कदाचित, म्हणजे हा शनिवारचा व्हिडिओ आहे जो की आपला कदाचित रविवारी येऊ शकतो, सॉरी सोमवारी येऊ शकतो. रविवारी मी थोडासा वेगळा व्हिडिओ शूट केला आहे, मोटिवेशनल, थोडा इन्फॉर्मेटिव्ह म्हणा, तर तो येईल मग आपला उद्या. तर ठीक आहे, असो आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहील. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला आतापर्यंत जर लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. आणि जर माझे व्हिडिओ आवडत असतील आणि कोणी अशा असतील तुमचे रिलेटिव्ह म्हणा किंवा मित्रपरिवार म्हणा की ज्यांना असे ब्लॉग्स पाहायला आवडतात, तर प्लीज त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. आणि धुवून आणलं ऑरेंज.
दोन आणलं.
तर चला आजचा व्हिडिओ आम्ही इथेच संपवतो. बाय करा, बाय.
बस.